नमस्कार मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र पौरेश जाधव आपल्या जयहिंद प्रॉपर्टीज यामध्ये सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी आपण पाहू शकताय जयहिंद प्रॉपर्टीच्या पहिल्या प्लॅनमध्ये आपण या ठिकाणी 20 फुटी रोड, त्याचसोबत लाईटची सुसज्ज अशी व्यवस्था, दोन्हीही रस्त्याच्या दुतर्फा झाडे आणि मस्त असं नैसर्गिक वातावरण या ठिकाणी पाहू शकतोय. मित्रांनो, आपण या ठिकाणी एक एक गुंठ्याचे प्लॉट तयार केलेले आहेत. काही ठिकाणी 2 गुंठ्याचे आहेत, मी आपल्याला ते दाखवणार आहे पुढे. त्याचसोबत आपण पाहू शकताय प्रत्येक प्लॉट हा वेगवेगळा केलेला आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे हा प्लॉट आपण पाहू शकतोय. याचसोबत रांजणगाव गणपती या ठिकाणी हा प्लॉट आहे. MIDC अगदी हाकेच्या अंतरावर आहे या ठिकाणाहून. तसेच हायवे रोड आणि मंदिर देखील अवघ्या 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला मंदिर पाहायला मिळते. त्याचसोबत PMRDच्या सर्व नियमानुसार हे आपण प्लॉटिंग पाहू शकताय. आणि रॉ हाऊस देखील मी तुम्हाला पुढच्या काही वेळात दाखवणार आहोत, जे PMRDच्या नियमानुसार सँक्शन झालेले आहेत. आपण असे प्लॉट पाडलेले आहेत, आपण पाहू शकताय. या प्लॉटिंगमध्ये वेगवेगळे आपल्याला माहिती देखील दर्शवलेली. 132 नंबरचा प्लॉट आहे हा. हा 1000 स्क्वेअर फूटचा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी प्रत्येक प्लॉटला पाण्याची देखील व्यवस्था आपण केलेली आहे. त्याच्यानंतर सुंदर असे बगीच्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, झाडं लावलेले आहेत. हा 133 नंबरचा 1000 स्क्वेअरचा पाहू शकताय. 34 देखील 1000 स्क्वेअर फूटचा आहे. त्याचबरोबर पुढचा देखील मी दाखवतोय आपणास. हा 156 नंबरचा आपण पाहू शकताय. 156 नंबरचा प्लॉट आपण 2000 स्क्वेअर फुटाचा केलेला आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये आपण पाण्याचे देखील व्यवस्था आपण या ठिकाणी पाहू शकताय. अतिशय चांगल्या प्रकारे पाण्याची देखील व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे रोड, त्याचसोबत नैसर्गिक असं वातावरण, गणपती अष्टविनायकमधील महत्त्वाचा समजला जाणारा महागणपती या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सुसज्ज अशी बिल्डिंग देखील बांधलेली आहे. त्याचसोबत वेगवेगळे प्लॉटिंग आपण पाडलेले आहेत, ते आपण सर्व पाहतोय.
1 ते 11 गुंठ्याच्या प्लॉटिंगसाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे 9765787418. पुन्हा एकदा सांगतो, 9765787418. आपणास जमीन घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल किंवा काही गुंतवणूक करायची असेल, 1-2 गुंठा स्वतःच्या राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच मला या कॉल करू शकता. आणि पाहू शकताय, मी तुम्हाला दाखवतो की आता इथून ब्रिटानिया जी कंपनी आहे ती अगदी जवळच दिसते. मी थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. ह्या पोलच्या मागे जे मोठाले टावरच दिसतात ते ब्रिटानिया कंपनीचे आहेत. त्याच्या आपण पांढरा जो कलरचं जे शेड दिसतंय ते ब्रिटानिया कंपनीचे पाहू शकतोय. त्याचसोबत या ठिकाणी अतिशय हाकेच्या अंतरावर म्हणजे अवघ्या 2-3 मिनिटावर एशियन चौक या ठिकाणी रांजणगावमधील मुख्य चौक आहे. त्याच्यापासून आपण थोडंसं झूम करून दाखवतो मी तुम्हाला. या ठिकाणी दिसतोय तुम्हाला ते HP pump आहे. त्याच्यानंतर आपण इकडच्या साईडला पाहिलं तर हाच सरळ थोडंसं पुढे गेलं ह्या रोडने तर तुम्ही पाहू शकताय पुढच्या काही थोडेसे एकदम प्लॉट सोडल्यानंतर हायवे रोड आहे महागणपतीचा, महागणपतीकडे जा. अशा प्रकारे हा सुंदर असा प्लॉट आपण पाहू शकतोय. ज्यांना कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल सगळ्यांना विनंती की आपण या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करून आपल्या भविष्यातील पैशाचा उपयोग या ठिकाणी करावा आणि त्याची नक्कीच वाढ किंवा त्याच्यामध्ये द्विगुणित अशी रक्कम आपल्याला काही वर्षामध्येच मिळणार याची देखील आम्ही खात्री देतो. मला आपणास काही माझ्याकडून मार्गदर्शन हवे असेल तर कृपया मला मी तुम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉल करावा. 9765787418 हा.